कधी तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारला आहे का? का काही लोकांच्या आयुष्यात एकाच दिवशी भाग्य बदलतं? का काही लोकांच्या हातात अचानक कामं लागतात? का काही जण एका रात्रीत श्रीमंत होतात आणि काहींच्या आयुष्यात आशेचं एक किरणही दिसत नाही? काय आहे हा अदृश्य दिव्य नियम? काय आहे ती शक्ती जी एका क्षणात नशिबाला उलटा फिरवते? मकर राशीवाल्यांनो, चार डिसेंबर हा फक्त एक दिवस नाही, तो नशीब उघडण्याचा खरा परमयोग आहे. कारण हाच दिवस दत्तगुरूचे अनुराधा नक्षत्र, तृतीय पादातील महाशक्तिशाली गोचर आणि DattaJayanti दत्तगुरूंची प्रकट दिन या दोन्हींचा एकत्र संगम घडत आहे. विश्वाचा हा संगम भाग्याचा नकाशा बदलून टाकतो. जर तुम्ही मकर राशीचे असाल तर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. हा काळ तुमच्या कष्टांना फळ देणार आहे आणि तुमचं दबलेलं नशीब अखेर डोळे उघडणार आहे. पण एक गोष्ट मनावर ठेवा, दत्तगुरूंची कृपा ज्या लोकांवर असते त्यांचा कोणी काही बिघडवू शकत नाही. आणि ही कृपा सक्रिय करण्यासाठी तुम्ही आत्ताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय दत्तगुरू असं नक्की लिहा. ही शब्द फक्त शब्द नाहीत, हे तुमच्या जीवनात ऊर्जा सक्रिय करणारे मंत्र आहेत. चार डिसेंबर खरोखर खास का? चार डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस तीन मोठ्या योगांनी भारलेला आहे. एक. DattaJayanti, दिव्य शक्तींची प्रकट रात्र. या दिवशी दत्तगुरूंचा आशीर्वाद अत्यंत वेगाने कार्य करतो. मनोकामना पूर्ण होण्याचा दिवस, कष्टांचं फळ मिळण्याचा दिवस, अडथळे दूर होण्याचा आशीर्वादाचा दिवस. दो. शुक्र अनुराधा नक्षत्र, तृतीय पाद गोचर. शुक्र धनाचा, ऐश्वर्याचा, सुखसमृद्धीचा आणि सौभाग्याचा ग्रह. अनुराधा नक्षत्र, मित्रता, संरक्षण, चमत्कार, गुप्तशक्तीचं नक्षत्र आणि तृतीय पाद, धनप्राप्ती, नशीब उघडणे आणि तेज वाढवणारा पाद. ही तीन शक्ती एकत्र येणं म्हणजे भाग्याचा दार स्वतःहून उघडण्याची वेळ. मकर राशीने विशेष लक्ष द्यावे, कारण हा काळ तुमच्यासाठी बनवला आहे. मकर राशी ही शनीची रास. मेहनत, स्थैर्य, धैर्य, संयम ही तुमची खरी शक्ती. मात्र चार डिसेंबरनंतर तुमच्या कष्टांना मिळणारं फळ अचानक दहापट वाढतं. हा काळ तुम्हाला अडथळ्यातून बाहेर, अंधारातून प्रकाश, संधींच्या अभावातून संधी, संघर्षातून विजय, अपयशातून सुपरयश इथे घेऊन जाणार आहे. पहिली चिन्हे बदलाची सुरुवात. एक. मन अचानक शांत होईल. दत्त जयंतीच्या ऊर्जेमुळे मानसिक ताण कमी, मनात विश्वास निर्माण होईल. दोन. जिथे अडकलेलं आहे तिथे अचानक हलचल. जुनी अडवलेली कामे पुढे सरकू लागतील. तीन. नशिबाची पहिली खूण, लहान लहान चांगल्या बातम्या. धन, नोकरी, कुटुंब, प्रेम, कुठून तरी शुभ संकेत. चार. आत्मविश्वास वाढ. शुक्राचा प्रभाव तुमच्यात एक चमक आणतो. पाच. आध्यात्मिक संकेत. स्वप्नात मंदिर, संत गुरु, दीप, नदी किंवा उजेड असे काहीही दिसल्यास ते स्पष्ट संकेत आहेत की दत्तगुरू तुमच्यावर मेहरबान आहेत.
चार डिसेंबर गोचर DattaJayanti जीवनात कुठे कुठे बदल आणणार? एक. करिअर अंधारानंतर प्रचंड उजेड. मकर राशीच्या करिअरमध्ये चार डिसेंबर नंतरचा काळ म्हणजे एकदम उलटफेर, एकदम टर्निंग पॉइंट, एकदम झेप घेणारा काळ. शक्यतो मागच्या काही महिन्यांपासून नोकरीत मान मिळत नव्हता, मेहनत करूनही वरिष्ठ खुश नव्हते, कामाचं ओझं वाढलं, प्रमोशनसाठी वाट बघत होतात, आत्मविश्वास कमी झाला होता. हे सर्व शुक्राच्या अनुराधा नक्षत्रातील प्रवेशाने पूर्णपणे बदलू लागेल. काय होणार? तुमच्या कामातील मेहनत वरिष्ठांना दिसू लागेल. तुमची ओळख विश्वासार्ह कर्मचारी म्हणून मजबूत होईल. महत्त्वाची जबाबदारी तुमच्याकडे येईल. तुम्हाला मोठ्या मीटिंग्स, प्रोजेक्ट्समध्ये महत्त्व दिले जाईल. नोकरीतील अडथळे दूर होतील. सर्वात महत्त्वाचं, शनी शुक्र दत्तगुरू हा तिहेरी योग करिअरमध्ये चमत्कार घडवतो. जर तुम्ही नोकरी बदलायची इच्छा धरली असेल, हा काळ तुमच्यासाठी गोल्डन टायमिंग आहे. दोन. व्यवसाय ठप्प स्थितीतून मोठ्या वाढीकडे. व्यवसाय करणाऱ्या मकर राशीच्यांसाठी हा काळ म्हणजे सरळ भाषा धनाचा दरवाजा उघडणे. या काळात तुमच्या व्यवसायात ऑर्डर्स वाढतील, मोठ्या डील्स मिळतील, नवीन ग्राहक जोडले जातील, जुन्या ग्राहकांकडून अनपेक्षित फायदा, भागीदारीतील काम सुधारेल, पैशांचा प्रवाह वाढेल. अनुराधा नक्षत्र हे दीर्घकालीन फायदा देणारं नक्षत्र आहे, म्हणून चार डिसेंबरनंतर व्यवसायात सुरू झालेली प्रगती थांबणार नाही. तीन. पैसा गडगंज, श्रीमंतीचा आरंभ. मकर राशीचे लोक मेहनत करतात पण फळ उशिरा मिळतं, पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे. शुक्र धनाचा अधिपती, DattaJayanti, धनवर्षाव. या काळात अचानक अडकलेली रक्कम मिळेल, जुने व्यवहार क्लिअर, सरकारी लाभ, बोनस, इन्सेंटिव्ह, पगारवाढ, व्यवसायातून नफा, साईड इन्कमचा स्रोत, मालमत्तेत वाढ. ही वेळ गोल्डन वेल्थ विंडो आहे. जर कोणाला घर, फ्लॅट, जमीन किंवा वाहन घ्यायचं असेल, हा काळ सर्वोत्तम. चार. कुटुंब घरात शांतता, आनंद, सौख्य. दत्त जयंतीच्या ऊर्जेमुळे घरातील वादविवाद कमी, कुटुंबातील सदस्यांमध्ये समजूतदारी, मुलांकडून शुभबातमी, घरात पूजा, धार्मिक वातावरण, तुम्हाला घरात मान आदर मिळेल. घरातील वातावरणात शांतता, सकारात्मकता, प्रेम वाढेल. पाच. प्रेम आणि विवाह गैरसमज मिटणार. ज्यांच्या प्रेमसंबंधात तणाव होता, ज्यांच्या लग्नात अडथळे येत होते, ज्यांच्याकडे योग्य मॅच येत नव्हत्या, सगळे अडथळे तुटून पडतील. अनुराधा नक्षत्र संबंध सुधारण्याचं नक्षत्र आहे. प्रेमात गोडवा, जोडीदाराचे प्रेम वाढेल, नात्यात स्थिरता, तुटलेले संबंध जोडले जातील, लग्नाचे चांगले प्रस्ताव येतील. विशेषतः चार डिसेंबर ते जानेवारी अठ्ठावीस हा काळ लग्नासाठी परमशुभ.
छ. आध्यात्मिक उन्नती, दत्तगुरूंची छत्रछाया.
हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. दत्त जयंतीच्या दिवशी शुक्राचा गोचर म्हणजे आध्यात्मिक जागृतीचा महामार्ग. या काळात मनाला शांती मिळेल, जप ध्यानात प्रगती, स्वप्नांत दत्तगुरू, स्वामी समर्थांचे दर्शन, अंतर्ज्ञान वाढ, भीती दूर, वाईट नजर, अडथळे नष्ट. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे भाग्य उघडण्याचे संकेत तुमच्यापर्यंत पोहोचू लागतील.
आणि म्हणूनच अजून एकदा, जर तुम्ही दत्तगुरूंची कृपा सक्रिय करू इच्छित असाल, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय दत्तगुरू नक्की लिहा. यामुळे तुमची आध्यात्मिक ऊर्जा दहापट होते. सात. चार डिसेंबरपासून सुरू होणारे जीवनातील बदलाचे पाच टप्पे. एक, मनात प्रकाश निर्माण होईल. दोन, कामात अडथळे कमी होतात. तीन, अचानक संधी येऊ लागतात. चार, धनप्राप्तीचे मार्ग उघडतात. पाच, आध्यात्मिक संरक्षण वाढते. हे पाच टप्पे मकर राशीच्या जीवनात चार आठवड्यांत स्पष्ट दिसतील.
एक. गुप्त नशीब सूत्र, सीक्रेट डेस्टिनी कोड्स.
DattaJayanti शुक्र गोचर या दिवशी विश्व तुमच्यासाठी तीन गुप्त दरवाजे उघडते. हे दरवाजे प्रत्येकाच्या भाग्यात नसतात. MakarRashi ही भाग्याने निवडलेली रास आहे, कारण ती शनीची रास, कर्माची रास. दरवाजा एक, कर्मफल दरवाजा. शनी तुमचं जुना जमा केलेलं कर्मफळ दहापट वेगाने देतो, पण दत्तगुरू ते फळ शुभतेने देतात. यामुळे तुमची अडथळ्यांची रेषा आपोआप तुटते. दरवाजा दो, धन दरवाजा. शुक्र तुमच्या कुंडलीतील धनभाव, लाभभाव आणि कारकभाव जागृत करतो. त्यातून पैसा, साईड इन्कम, संपत्ती, मालमत्ता यांचे मार्ग उघडतात. दरवाजा तीन, संरक्षण दरवाजा. अनुराधा नक्षत्र हे संरक्षण देणारं नक्षत्र. दत्तगुरूंच्या दिवशी झालेलं गोचर वाईट दृष्टी, शाप, नकारात्मकता, डोळे जळणे, ईर्षा सगळं तुमच्यावरून स्वच्छ दूर करतं. या तिन्ही शक्तींमुळे तुमचं जीवन आकर्षक, संपन्न आणि विजयमय बनतं. दोन चार डिसेंबर नंतरचे सत्तावीस दिवस विशेष फलकाल. शुक्राच्या अनुराधा नक्षत्र गोचराचा प्रभाव तुमच्यावर सर्वाधिक सत्तावीस दिवस राहतो. या सत्तावीस दिवसांत जे बोलाल ते होईल, जे ठरवाल ते जमेल, जे स्वप्न पाहाल ते पूर्ण होईल. हा काळ म्हणजे ड्रीम मॅनिफेस्टेशन विंडो. तुम्ही काहीही चांगलं मनात धरलं तर ते विश्व दहापट वेगाने पूर्ण करेल. तीन. शुभ संकेत. दत्तगुरू तुमच्यावर मेहरबान आहेत याची सात चिन्हे. या काळात खालील संकेत मिळाले तर समजा दत्तगुरू तुमच्यासोबत आहेत. एक, अचानक मन शांत होणे. दोन, चिंतेतून आराम. तीन, घरात फुलांचा सुगंध जाणवणे. चार, स्वप्नात मंदिर, दीप, गुरु दिसणे. पाच, कोणत्याही गोष्टीत अचानक सहजतेने काम होणे. सहा, चांगली बातमी एका पाठोपाठ एक येणे. सात, घरात पक्ष्यांची चिवचिव, स्वच्छ आवाज ऐकू येणे. हे संकेत गुरुकृपा सक्रिय झाल्याचे चिन्ह आहेत. चार. धनलाभाचा गुप्त महामार्ग. शुक्राचा प्रभाव. मकर राशीसाठी या काळात धन सात मार्गांनी येईल. एक, जुनी अडकलेली रक्कम मिळणे. दोन, नोकरीत प्रमोशन, इन्सेंटिव्ह. तीन, साईड व्यवसायातून फायदा. चार, मालमत्तेचे लाभ. पाच, गुंतवणूक वाढ. सहा, भागीदारीत यश. सात, अचानक मिळणारे लाभ, फायदेशीर संधी, रिवॉर्ड.
शुक्र धन देताना कधीही कमी देत नाही. तो नेहमी सौंदर्य, संपत्ती, सुख, चमक घेऊन येतो. पाच. संबंधांमध्ये जादुई बदल. जोडीदाराशी मैत्री वाढ, प्रेम वाढ, मनातील राग कमी, समजूतदारी वाढ, घरातील वातावरण सौम्य. अविवाहितांसाठी उच्चस्तरीय विवाह प्रस्ताव. ज्यांचं नातं तुटत होतं, गैरसमज दूर. ज्यांचं नातं सुरू होणार होतं, संबंध पक्के. हा काळ म्हणजे प्रेमाचा सुवर्णकाळ. सहा. दत्तगुरूंची दिव्य कृपा, जीवन साफ करणारा कालखंड. दत्त जयंतीचा प्रभाव तुम्हाला मानसिक शांतता, भीती दूर, नकारात्मक शक्तींवर संरक्षण, आत्मविश्वास वाढ, आध्यात्मिक तेज, घरात लक्ष्मीप्रवेश, आरोग्य सुधार. दत्तगुरू तुमच्या कर्माला योग्य दिशा देतात. जीवन लॉक झालं असेल, दत्तगुरू किल्ली देतात. नशीब अडकले असेल, दत्तगुरू बंधन तोडतात. संकट येत असेल, दत्तगुरू ढाल बनतात. सात. चार डिसेंबर ते चार जानेवारी मकर राशीसाठी सर्वोत्तम उपाय. हे उपाय केल्यास तुमच्या जीवनात प्रचंड गती येईल.
उपाय एक, श्री स्वामी समर्थ जप.
दररोज अकरा वेळा म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
उपाय दुई, दत्तगुरु अर्पण.
DattaJayanti च्या दिवशी शक्य असल्यास खिरी दुधाचा नैवेद्य. उपाय तीन, शुक्र उपाय. शुक्रवारी शक्यतो पांढरी मिठाई दान करा. उपाय चार, अनुराधा नक्षत्र उपाय. दीप लावा, कुटुंबातील मोठ्या व्यक्तीचा आशीर्वाद घ्या.
उपाय पाच, घरात सुगंध.
अत्तर, कपूर, अगरबत्ती समृद्धी आणतात.
आठ दुई हजार पच्चीस दुई हजार छब्बीस मकर राशीचे महायश वाक्य, डेस्टिनी अफर्मेशन.
हे तुम्ही रोज म्हणा, मी दत्तगुरूंच्या संरक्षणाखाली आहे. माझं नशीब आता माझ्यासाठी काम करत आहे. पैसा, संधी आणि यश माझ्या दिशेने धावत येत आहेत. नऊ. जीवन बदलण्याची सुवर्णवेळ. मकर राशीवाल्यांनो, चार डिसेंबर ते चार जानेवारी हा काळ तुमच्या आयुष्यातल्या संघर्षांवर अंतिम रेषा ओढणारा आहे. तुम्ही दिलेल्या प्रत्येक कष्टांना आता फळ मिळणार आहे. हे फक्त राशी भविष्य नाही, ही दैवी ऊर्जा आहे, ही आशीर्वादाची वेळ आहे, ही भाग्य बदलण्याची संधी आहे. जर तुम्हाला दत्तगुरूंची कृपा तुमच्या आयुष्यात उतरवायची असेल आणि नशिबाचा दरवाजा मोठ्या आवाजात उघडताना बघायचे असेल, तर आत्ता लगेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय दत्तगुरू असं नक्की लिहा, कारण ही कमेंट तुमच्या नशिबासाठी एक संकल्पमंत्र आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.